Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल. सध्या सोलापुरात राजकीय धुळवड पाहायला मिळते. आज लोकसभा निवडणुकीसाठीच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना खुलं पत्र लिहून डिवचलंय. या पत्राची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा होतीये. याच पत्राला आता राम सातपुते यांनी देखील जशास तसं उत्तर दिलंय. प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते हे बाहेरचे उमेदवार असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. मी सोलापूरची लेक असून तुमचे आमच्या सोलापुरात स्वागत करते, असं शिंदे म्हणाल्यात. शिंदेच्या याच खोचक स्वागताला राम शिंदेंनी जशाचं तसं उत्तर दिलंय. आमदार प्रणिती शिंदे यांनी माझं स्वागत केलं त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांना देखील शुभेच्छा देतो. मी माळशिरसचा आमदार आहे आणि इथल्या जनतेची प्रामाणिकपणे सेवा करण्याचा प्रयत्न मी केलाय. भारतीय जनता पार्टी ही निवडणूक जिंकणार आहे या भीतीनं हे केविलवाणी प्रयत्न काँग्रेसकडून सुरू आहेत. सोलापूरकर अशा कोणत्याही गोष्टीला भीक घालणार नाहीत. काँग्रेसचे हेच नेते कधी काळी हिंदूंना हिंदू दहशतवादी, भगवा आतंकवादी म्हणायचे. सोलापूरकर हे विसरणार नाहीत. सोलापूरकर येणाऱ्या काळामध्ये या सर्वांचा हिशोब घेतील. मोदींनी आणलेली विकासाची गंगा पाहता सोलापूरकर मोठ्या मताधिक्यानं भाजपला विजयी करतील. अशाच पद्धतीनं ताई मोठ्या मनानं त्या विजयाचं देखील अभिनंदन करतील असा मला विश्वास आहे, असा टोला राम सातपुते यांनी लगावलाय. माझी राजकारणाची कुठलीही पार्श्वभूमी नाही. मी एका ऊसतोड कामगाराच्या कुटुंबातून आलोय असं म्हणत प्रणिती शिंदे यांना मोठा राजकीय वारसा आहे आणि मी एका सामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे असं दाखवण्याचा प्रयत्न राम सातपुते यांनी केलाय. तसेच माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर भाजपानं विश्वास ठेवलाय. सोलापूरचा सर्वांगीण विकास करून मी हा विश्वास सार्थ ठरवण्याचा प्रयत्नशील राहील असं आश्वासनही सातपुते यांनी दिलंय. Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.